ट्रॅकवर येणार आहे नितीन देसाई पालीवाले. हा हा बैल बघा कशी आहे. उजव्या बाजूचा देखणा बघा कसा आहे. नामांकित बैल, नामांकित ड्रायव्हर महिपती पाटील. बघूया महिपती पाटील काय करतात. एक मिनिट नऊ सेकंद आणि पस्तीस पॉइंटचा रेकॉर्ड आहे भांबेडकरांचा. अजूनही हा रेकॉर्ड अबाधित आहे. शिट्टी वाजलेली आहे. अरे जबरदस्त. हा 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 काय पिकअप आहे बघा बैलांना. सुरुवातीला टापोटाप गाडी उठली. जबरदस्त जोडी पळते. आणि महिपती पाटील सारखा एक नामांकित रांगडा गडी, जबरदस्त मर्दानी ड्रायव्हर या ठिकाणी या जोडीकडून अपेक्षा करायला हरकत नाहीये. बघूया काय होणार. जोडी परतानावर पोचली सुद्धा. आहा, तिकडच्या त्या डोंगराकडे धुरळा उडतो. जबरदस्त जोडी पळवली जाते बघा. दोन्ही नामांकित बैल आहेत, नामांकित मालक.
बाजूला होत आहे अमित लांजेकर.
जोडी आली, रेकॉर्ड ब्रेक होणार असं वाटतंय. नितीन मधुकर देसाई गाडी रत्नागिरी. अरे वा, जितका चांगला काळा पडतोय त्याहून डबल वेगाने पांढरा पण पळतोय. जबरदस्त. महिपती पाटील आपला पूर्ण कस पणाला लावतोय. अतिशय सुंदर, जोरदार टाळ्या.
एक सात सदतीस.
एक मिनिट सात सेकंद.